चला तर मंडळी, आज आपण 1 किलो बेसन पिठामध्ये फक्त 4 चम्मच दूध घालायचं आहे. 4 चम्मच दुधामध्ये ही बेसन बर्फी किंवा याला गुजरातीमध्ये मोहनथाळ म्हटलं जातं, अगदी सोप्या पद्धतीने होतं. नवीन असाल त्यांनासुद्धा जमेल. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. एक तगारी घेतलेली आहे मी छोटी, यामध्ये आपण 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 किलोचं पॅकेजिंग आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाणात वापरू शकतात. तर बेसन पीठ हे चाळायची अजिबात गरज नाही. तूप घेतलेलं आहे 4 चम्मच. या पद्धतीने टाकून घ्यायचं. आता तूप टाकल्यानंतर या ठिकाणी मी दूध घेणार आहे. तर दूध मी 4 चम्मचच घेतलेलं आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा येतो त्यानेच मोजून घेतलेला आहे. तर दूध थोडं थोडं करून हाताने मिक्स करायचं आहे बेसन पीठ. या पद्धतीने थोडं थोडं करून टाका, एकदम घालू नका. यामुळे काय होतं, बेसन पिठाला एकदम रवाळ टेक्स्चर येतं आणि जेव्हा तुम्ही बेसन पीठ भाजतात ना तेव्हा तुम्हाला भाजण्यामध्ये अति व्यवस्थितपणे पीठ भाजलं जातं. तर गुजराती मोहनथाळ म्हणतात याला, याला या पद्धतीनेच बनवलं जातं. आता या पद्धतीने तुम्ही हाताने चोळून घ्या, म्हणजे खूप छानपैकी दूध आणि तूप एकत्र होतं. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. अजिबात खवा किंवा मावा घालायची गरज पडत नाही किंवा दुसरं काही असे पदार्थ पण घालायची गरज पडत नाही. दूध पावडरसुद्धा घालायची गरज पडत नाही. इतकीही मोहनथाळ किंवा बेसन बर्फी खूप छान लागते. अगदी यामध्ये ना तुम्ही खाताना तुम्हाला असं वाटेल की मी यामध्ये मावाच वापरलेला आहे. जेव्हा आपण बेसन बर्फी बनवतो तर ती तुपामध्ये खूप परतून घ्यावी लागते, पण या पद्धतीने जे तुम्ही बनवले ना तर तुम्हाला खरंच स्वाद पण वेगळा येईल आणि एक नवीन पदार्थ केल्यासारखं होईल. आता बेसन आणि दूध एकजीव झालेलं आहे. या पद्धतीने बेसन पीठ पूर्ण दाबून घ्यायचं आहे हाताने. हे फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी आपण ठेवणार आहोत. या पद्धतीने पूर्ण बेसन पीठ दाबून घ्या. 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. त्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे आणि थोडं मोकळं करून घ्यायचं. त्यानंतर एका चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. जी पुरण चाळण्याची चाळणी असते ती घेऊ शकता किंवा गहू पीठ चाळण्याची चाळणी असली ती पण घेऊ शकतात. आता या चाळणीने आपण हे पीठ चाळून घेणार आहे. थोडं थोडं करून चाळून घ्या. हे बेसन पीठ या पद्धतीने चाळल्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी रव्यासारखं हे पीठ तयार होतं. खाली जेव्हा चाळून घेतो तेव्हा बघू शकता या पद्धतीने. आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे. यावरती अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. तर 1 किलो बेसन पिठासाठी अर्धा किलो तूप एकदम बरोबर माप आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला पीठ पूर्ण भाजून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे आता याला चमच्याने परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ परतताना गॅसची फ्लेम थोडी मध्यम आचेवरच ठेवा. जसजसं तुम्ही परतून घेणार ना तसतसं याचं जे टेक्स्चर आहे ते पूर्ण रव्यासारखं तयार होतं. तर बघू शकता तुम्ही, याला भाजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता या पद्धतीने हे तयार होतं. आणि जसं जसं तुम्ही परतून घेणार तसा तसा याचा रंग चेंज होतो. आता साखर बघूया. तर 1 किलो बेसन पिठासाठी 800 ग्राम साखर घेतलेली आहे, म्हणजे 1 किलो साखरला फक्त 200 ग्राम कमी. त्यानंतर फक्त आपण साखर भिजेपर्यंतच पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, फक्त साखर बुडाली ना इतपतच पाणी घाला, म्हणजे साखरेचा जो पाक आपण तयार करू तो अगदी परफेक्ट तयार होतो. जास्त पाणी घालू नका. बघू शकता साखर बुडेल इतकंच पाणी मी वापरलेलं आहे. एक वेळेस चमच्याने मिक्स करून घ्या, म्हणजे हलवून घ्या. आता या ठिकाणी बेसन पीठ बघू शकता, आपलं छानपैकी बेसन पीठ पण तयार होत आलेलं आहे. एका बाजूला साखरेचा पाक तयार होतो आहे आणि एका बाजूला मी बेसन पीठ भाजत आहे. आता साखरेचा पाक बघूयात झाला का नाही तो. तर छानपैकी उकळ आलेली आहे. याला आपल्याला 1 किंवा 2 तारी पाक तुम्ही तयार करून घेऊ शकता. शक्यतो 2 तारी पाक तयार करून घ्या. आता साखरेचा पाक झाला का नाही ते तपासून बघूयात. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. या पद्धतीने सरोट्याने मी थोडे साखरेच्या पाकाचे थेंब टाकलेले आहे. बघू शकता या पद्धतीने गोळा झाला म्हणजे समजून घ्यायचा आपला साखरेचा पाक तयार झालेला आहे. वेलची पूड घेतलेली आहे आणि काही काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. तर आपण जे बेसन पीठ भाजत होतो ते पण बघू शकता थोडा रंग चेंज झालेला आहे, लाल रंग झालेला आहे. आणि यामध्ये आपण वेलची पूड आणि काजू बदाम दोघेही घालून घेतलेले आहेत. आता थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर साखरेचा पाक जो आपण तयार करून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत. यामध्ये साखरेचा पाक टाकताना गडबड करायची नाही, थोडा थोडा करून साखरेचा पाक टाकायचा, म्हणजे तुम्हाला मिक्स करायला पण अडचण येत नाही व व्यवस्थितपणे हे जे बॅटर आहे हे तयार होतं. तर बघू शकता मी संपूर्ण पाक इथं वापरलेला आहे. गॅस बंद आहे, गॅस बंदच ठेवा, कारण की बेसन पीठ आपण व्यवस्थित भाजलेलं असतं त्या टेम्परेचरमध्ये पूर्ण हे मोहनथाळ तयार होऊन जातं.
फक्त या पद्धतीने हलवून घ्यायचं, म्हणजे थंड पण होतं आणि एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये पण तुम्ही तूप लावून घ्यायचं ताटाला, त्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे कढईला असं सुटसुटीत होत आहे. आता आपण एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. मी एक प्लेट घेतलेली आहे ज्यामध्ये बर्फी बनवतात ना, तिलाच तूप लावून घेतलेलं आहे. यामध्येच आता हे पूर्ण बेसन पिठाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे करताना जरा लवकर करा, म्हणजे ना बेसन पिठाच्या ज्या बर्फ्या आहेत त्या लवकर तयार होतात, म्हणून करताना जरा ही प्रोसेस जरा पटकन करावी. एखाद्या चमच्याने हे पसरवून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी तांब्या घेतलेला आहे. तांब्याने एकसारखंपणा येईल याला, म्हणून तांब्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, थोड्या गडबडीमध्ये काजू बदाम वरती टाकायचेच राहिले, यावरती या पद्धतीने टाकून घ्यायचे आणि चमच्याने थोडं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, चाकूने कापून घ्यायचे आहे. पटकन काप होतात याचे, काहीच वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट अशी तोंडामध्ये विरघळल अशी ही मोहनथाळ म्हणू शकता किंवा आपल्या साध्या भाषेमध्ये बर्फी म्हटली तरी पण चालेल. खूप छानपैकी ही बर्फी तयार होते. ही बर्फी बनवताना माझ्या आईने मला खूप मदत केली. बघू शकता अगदी सॉफ्टपणे ही बर्फी तयार झाली. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर 1 किलो बेसन पिठामध्ये फक्त 4 ते 5 चमच तुम्ही दूध वापरून अगदी मऊ, अगदी खव्यासारखी ही बर्फी तयार होते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.